तुम्ही काही करू द्या, किती प्रगती करू द्या, तुम्ही त्या चपात्या काय झेरॉक्स करून खाणार नाही. अरे तुम्हाला अन्न निर्माता हा जगाचा पोशिंदा हाच तुम्हाला जगवणार आहे. आणि आज हा जगाचा पोशिंदा दुर्लक्षित आहे. तंबाखूची पुडी बनवणाऱ्याला तुम्ही अधिकार दिला, त्याची किंमत ठरवायचा. दहा वर्षापूर्वी तंबाखूची पुडी होती वीस ग्रॅम आणि होती चार रुपयाला, आता ती झाली दहा ग्रॅम आणि आहे बारा रुपयाला. लाजा वाटू द्या जरा. म्हणजे ती वस्तू कमी झाली आणि दाम दुप्पट. आणि माझ्या शेतकऱ्याचा टोमॅटो तुम्हाला कधी रुपया किलोनी, कांदा रुपया किलोनी, दोन रुपये किलोनी. अरे म्हणून मी सांगतो, स्वामीनाथन आयोग माझ्या शेतकऱ्यासाठी मान्य करा. आम्हाला नको जास्त पैसे, नको हजार रुपये जाळी आम्हाला. आम्हाला हवंय जेवढं आम्हाला त्याला मजूर लागला, फवारण्या लागल्या, त्याला सांभाळण्यासाठी त्याची मजुरी, त्याच्या जमिनीचं भाडं, असं धरून त्याला जी किंमत येईल त्याच्या दीडपट आम्हाला किंमत हवी. म्हणजे एक जाळी बनवायला आम्हाला जर शंभर रुपये लागले ना, तर माझ्या शेतकऱ्याला फक्त अडीचशे रुपये पाहिजे, काही नको रे. आणि तुम्ही सगळं खाल आणि तुमच्या चुकीमुळे आज तुम्ही विष खाऊ राहिले. जर तुम्ही शेतकऱ्याला चांगली किंमत दिली, मग तो निंदायला मजूर लावेल.